नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रुपाज आर्ट अँड रेसिपी. तर आज मी इथे शिळ्या भातापासून व्हेज राईस बनवला आहे आणि तो कसा बनवला आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनी, तर शिळ्या भाताचा उपयोग आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे. शिळा भात हा खायला कुणी नाही म्हणतंय, त्यासाठी आपल्याला हे वेगळं काहीतरी असं बनवून पाहायचं आहे. तर त्यासाठी बघा, हा मी इथे शिळा भात घेतलेला आहे, एका मोठ्या भांड्यामध्ये व्यवस्थित मोकळा करून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी तडतडली की यामध्ये लसूण घालायचं आहे आपल्याला. तर लसूण तुम्ही ठेचून घेतला तरी चालेल मैत्रिणींनो, पण मी इथे थोडासा कट करून घेतलेला आहे उभा असा. आणि लसूण जिरं व्यवस्थित तडतडलं की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर कांदा इथे मी बारीक चिरून घातलेला आहे. कांदा आपल्याला लालसर तांबूस रंगावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपला कांदा आता इथे परतून झाला आहे. यामध्ये आता आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या. तर भाज्या ह्या सगळ्या मी उभ्याच चिरलेल्या आहेत. तर प्रथम याच्यामध्ये मी सिमला मिरची आणि गाजर घातलेलं आहे. सिमला मिरची गाजर आपल्याला थोडंसं एखाद मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी शेंगदाणे घालून घेते आहे. तर अर्धीशी वाटी शेंगदाणे इथे मी घातलेली आहे, छोटीशी अर्धी वाटी बरं का. आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे एक दोन ते तीन मिनिट. तर बघा, आता हे शेंगदाणेसुद्धा आपले परतून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये मी घालून घेते आहे टोमॅटो. तर टोमॅटोच्या आपल्याला थोड्याशा मोठमोठ्याच फोडी करायच्या आहेत. टोमॅटोसुद्धा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, अगदी एखाद मिनिटभर फक्त. त्यानंतर याच्यामध्ये अजून आपल्याला भाज्या घालून घ्यायच्या. तर त्यात मी हे बटाटा घातला आहे, अगदी पातळ स्लाईस केला आहे. वाटाणा घेतला आहे अर्धी वाटी आणि अर्धी वाटी फ्लॉवर घेतला आहे. हे सर्व भाज्या कट करून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत मी. बटाट्याचे बाकी आपल्याला पातळच स्लाईस करायचे, म्हणजे ब बटाटा लवकर शिजतो. त्यानंतर या सर्व भाज्या आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायच्या तेलामध्ये, पुन्हा एकदा थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. आणि थोड्याशा परतून झाल्या की यामध्ये आपल्याला लगेचच मीठ घालून घ्यायचं आहे. तर अर्धासा चमचा इथे मी मीठ घालून घेते आहे बघा, आणि पाव चमचा हळद घालते आहे. म्हणजे ह्या भाज्या आहे ना आता आपल्याला हळद मिठामध्ये थोड्याशा शिजवून घ्यायच्या, अगदी अर्धवट शिजवायच्या आहेत बरं का भाज्या आपल्याला. आता हळद मीठ मिक्स करून झालं की यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दोन मिनिट भाज्या शिजवायच्या आहेत फक्त, म्हणजे वाफवून घ्यायच्या आहेत फक्त. त्याच्यामध्ये आहे ना भाज्यांमध्ये क्रंचीपणा राहिला पाहिजे, या पद्धतीनेच भाज्या शिजवायच्या, जास्त भाज्या शिजवायच्या नाही आहेत. तर दोन मिनिटांनंतर झाकण काढून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की लागलीच आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. त्यात मी प्रथम एक मोठा चमचा शेजवान चटणी घातलेली आहे, अर्धा चमचा गोडा मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धासा चमचा धन पावडर आणि अर्धासा चमचा इथे मी गरम मसाला घातला आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. सर्व मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्यामध्ये भाज्या मिक्स झाल्या पाहिजे या पद्धतीने सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच आपल्याला भात घालून घ्यायचा आहे. भात अगदी मोकळा सळसळीत करून घ्यायचा आहे, म्हणजे भाज्या आणि मसाले लवकर भातामध्ये मिक्स होतात. तर आता हे भात घालून झाल्यानंतर लगेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले आणि भाज्या भातामध्ये व्यवस्थितपणे मिक्स झाल्या पाहिजे. म्हणजे कुठे गुठळ्या वगैरे असेल भाताच्या तर त्या मोडून घ्यायच्या आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर मैत्रिणींनो इथे बघा भातामध्ये ही पहिलेचंच मीठ घातलेलं असतं आणि भाजीमध्ये सुद्धा आपण अर्धासा चमचा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ बेतानेच घालायचं आहे आपल्याला, ही काळजी नक्की घ्या. आणि चांगलं मिक्स करून बघा या पद्धतीने असा हा आपला व्हेज राईस इथे तयार होतो. पाच एक मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा थोडासा जवळून दाखवते तुम्हाला मी. तर इथे आपला हा व्हेज राईस तयार आहे किंवा फ्राईड राईस आपला इथे तयार आहे. तर व्हिडिओ खरंच कसा वाटला आहे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने ना असे नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं आणि खूप भारी वाटतं. तर त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. Thanks for watching. धन्यवाद.